मग सांगा जेलर साहेब, ज्या माझ्या मातेचा देव आणि माझी जन्म देणारी माता जर टवटवीत फुलं स्वीकारत असल, सुकलेले फुलं स्वीकारत नसल, तर ज्या भारत मातेच्या कुशीमध्ये मी माझा प्राण जात आहे, त्या भारत मातेच्या कुशीत जाताना मी सुकलेल्या चेहऱ्यानं कसा जाऊ जेलर साहेब, म्हणून मी व्यायाम करतो. त्या जेलरच्याही डोळ्याला धारा लागल्या. काय म्हणावं या क्रांतिकार्याला. क्रांतिकारी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव. ऐ मेरे वतन के लोगों, जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी.
टाळी टाळी.
जंगल में पेड़ तो बहुत है, जंगल में पेड़ तो बहुत है, लेकिन चंदन जैसा नहीं. अरे दुनिया में तो नौकरी बहुत ही यार, लेकिन फौजी जैसी नहीं. आपल्या कीर्तनामध्ये आहेत का फौजी? आहेत का? उभे राहा. कोण आहेत? या या या, जोरदार टाळ्या वाजवा यांच्याकरता. उभे राहा बाबा, या. प्रत्येक कीर्तनात मी देशभक्तांविषयी बोलत असतो आणि त्यांचं गुणगान करत असतो. आणि आज याची गरज आहे का? कुण्याचा कुण्यातरी आईचा मुलगा तिकडे देश सांभाळत आहे, म्हणून आज आपले इथे कथा कीर्तन चालू आहेत. असं कोणीही देशभक्त होऊ शकत नाही. जेव्हा एखाद्या आईचं हृदय फुलाचं आणि मनामध्ये देशभक्तीची आवड, तेव्हाच एखादा फौजी जन्माला येत असतो. इथं ऐक नाही कोणी फौजमध्ये आहेत ना? एकदा जोरदार टाळ्या वाजवा त्यांच्या आईवडिला करता बघा, नाही का? नाहीतर माणसं जिवंत फौजीला जीव लावत नाहीत आणि मग शहीद झाल्याच्या नंतर व्हॉट्सअपला स्टेटस पडतात, मिस you भावा आणि शहीद भावा. म्हणून मी नेहमी सांगत असतो, आणि त्याला जिवंत असताना रेल्वेत जागा देत नाहीत, ही मोठी शोकांतिका आहे. म्हणून एखाद्या वेळेला तुम्ही देवाच्या मंदिरासमोरून जाताना देवाच्या पाया पडला नाही तरी चालल, पण एखादा जर फौजी समोरून आला ना, त्याला शलूट मारल्याशिवाय राहू नका, हीच खरी देशभक्ती ठरल. नाहीतर नाहीतर माणसं म्हणत असतात, दंगा झाला बोलवा आर्मीला, लेकरू बोर मध्ये पडलं बोलवा आर्मीला, अतिरेकी घुसले पूर आला बोलवा आर्मीला. अरे मग पंधरा ऑगस्टला सव्वीस जानेवारीला बोलवा ना एखाद्या इंडियन आर्मीला, त्याच्या हातात होद्यान झेंडा वंदन. खऱ्या अर्थानं तिरंग्याची किंमत त्यांना आहे. अरे वाऱ्यामुळे नाही तर सैनिकाच्या श्वासामुळे फडकतो आपला तिरंगा, याची जाण ठेवणं आज गरजेचे दादा हो. नाहीतर या जगामध्ये तुम्ही आम्ही आपण सगळे पैसे कमावतो, पण इज्जतदार नोकऱ्या फक्त दोघच आहे, दोनच. कोण? जय जवान जय किसान. म्हणून जेवताना त्या शेतकऱ्याला विसरू नका ज्याच्यामुळे आपण दोन घास जेवण करतो, आणि झोपताना त्या शेतकऱ्याचे लेकरं सीमित रक्षण करतात ज्यांच्यामुळे आपण रात्रभर झोपतो, त्या जवानाला कधी विसरू नका दादा हो. नाहीतर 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 मी नेहमी सांगत असतो, अरे जंगल में पेड़ तो बहुत है, जंगल में पेड़ तो बहुत है, लेकिन चंदन जैसा नहीं. अरे दुनिया में तो नोकरी बहुत ही यार, लेकिन फौजी जैसी नहीं. त्या नोकरीला आदर आहे दादा हो. नाहीतर मुलं मुलींकरता मरतात, मुली मुलांकरता मरतात. अरे मरावं आपल्या देशाकरता, आपल्या राष्ट्राकरता, आपल्या धर्माकरता मरावं. क्यों मरते हो बेवफा सनम के लिए, दो गज जमीन तक नहीं मिलेंगी तुम्हारे दफन के लिए. अरे मरना है तो मरो वतन के लिए, हसीना भी दुपट्टा फाड़ लेगी तुम्हारे कफन के लिए. दादा हो, विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणून इतकंच नाही, संस्कार देतानाच संस्कार देतानाच आपल्या मुलाला आपण असे द्यावे, अपने बच्चे को ए फॉर एप्पल नहीं, बी फॉर बॉल नहीं और सी फॉर कैट नहीं, तो अपने बच्चे को A for army, B for border और सी फॉर छत्रपति शिवाजी महाराज बताइए. निश्चित तौर से देशभक्त ही बनेंगे. जहां डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा,
ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, जहाँ सत्य अहिंसा
और धर्म का पग पग लगता
डेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा.
ये धरती
वो जहाँ ऋषि मुनि जपते हरि नाम की
माला, हरि ओम हरि ओम हरि ओम.
ये धरती वो जहाँ ऋषि मुनि जपते हरि नाम की माला, यहाँ हर बालक एक मोहन है, राधा हर एक ग्वाला, राधा हर एक ग्वाला. जहाँ सूरज सबसे पहले आकर डाले अपना डेरा,
ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा. जहाँ डाल डाल पर सोने की चिड़िया करती है बसेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा, ओ भारत देश है मेरा.
हो हम जिएंगे और मरेंगे, हम जिएंगे और मरेंगे, ऐ वतन
तेरे लिए
दिल दिया है जान भी देंगे, ऐ वतन तेरे लिए.
दिल दिया है जान भी दे आ, आ, ओ, आ, आ, आ,
तू मेरा कर्मा, तू मेरा धर्मा, तू मेरा अभिमान है। ऐ वतन महबूब मेरे, तुझ पे दिल कुर्बान है।
जिएंगे और मरेंगे ऐ वतन तेरे लिए, दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए। ओ दिल दिया है जान भी देंगे ऐ वतन तेरे लिए। ओ जय हो, टाळी वाजा, टाळी वाजा, जय हो.
वा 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 वा. भारत माता की.
जय.
आपल्या कीर्तनामध्ये आहेत का फौजी? आहेत का? उभे राहा. कोण आहेत? या या या, जोरदार टाळ्या वाजवा यांच्याकरता. उभे राहा बाबा, या. एकटेच आहेत? दोन आहेत ना? या या, दोघांचे सत्कार करायचे कीर्तनात. या समोर या.
बहे खून मेरा चमन के लिए, बहे खून मेरा चमन के लिए, चमन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए
वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए,
ओ बहे खून मेरा चमन के लिए, बहे खून मेरा चमन के लिए, चमन के लिए,
मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए, मेरी जान जाए वतन के लिए. टाळी वाजा, टाळी वाजा सगळ्यांनी. एक दोन तीन चार.
जोरदार टाळ्या वाजवा आमच्या महाराजांकरता एकदा, नाही का दादा हो, नाही का? म्हणून एक विचार करा, या देशभक्तांचा का गुणगान केलं पाहिजेत? ही आपली भारतभूमी ही संस्कारानं श्रीमंत आहे. बाकीचे देश पैशानं श्रीमंत असतील पण संस्कृतीनं श्रीमंत आताही दोन हजार चोवीसमध्ये भारतासारखा देश शोधून सापडणार, म्हणून भारताला माता म्हणतात. विचार करण्यासारखी गोष्टही नाही तर एक घडलेली घटना सांगतो. तारीख होती तेवीस मार्च एकोणीसशे तीस एकतीस सालची घटना. लाहोरच्या सेंट्रल जेलमध्ये तीन देशभक्तांना क्रांतिकार्याला फासावर दिलं. त्या तीन क्रांतिकार्याचं नाव होतं भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव. ज्यावेळेस लाहोरच्या सेंट्रल जेलमध्ये कैद होते त्यावेळेस एक चरणसिंह नावाचा वार्डन आला. त्यानं कैद्यांना बाकीच्या सांगितलं, आताच्या आता सगळ्या कैद्यांनी आपापल्या कोठडीत जायचं. सगळे कैदी आपापल्या कोठडीमध्ये गेले, पण कुजबूज करतात, का रे आज आपल्याला एवढा लवकर का बंद केलं? त्याच वेळेस त्याच वेळेस एक तिथलाच एक बरकत नावी पळत आला. त्या बरकत नाव्याला विचारलं कैद्यांनी, आम्हाला एवढ्या लवकर आज का बंद केलं? बरकत नावी काहीच बोलला नाही, त्याच्या डोळ्यातले अश्रू बोलले. त्यानं सांगितलं, अरे क्रांतिकारी भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू या तिन्ही क्रांतिकार्याला ठराविक वेळाच्या अगोदरच बारा तासानं फासावर जायचंय असे वरून आदेश आलेत. असं म्हटल्याच्या नंतर अख्ख्या कैद्याच्या डोळ्याला धारा लागल्या. कैदी रडत होते, पण त्या कैद्यामध्ये एक पंजाबचा कैदी पुढे आला आणि त्या बरकत नाव्याच्या पुढे त्यानं हात जोडले, तुला मी काही मागितलं नाही या लाहोरच्या सेंट्रल जेलमध्ये, पण आज तुझ्या पुढे मी भीक मागतो. काय? चौदा मंदर नंबरच्या कोठडीमध्ये जा, जिथे वीर भगतसिंग राहतात आणि त्यांची एखादी तरी वस्तू मला घेऊन आणून दे. कशा करता वस्तू पाहिजेत? काय नाही, माझ्या मुलाला, माझ्या बाळाला मी घरी मुलांना एखादी पेन, वस्तू, पुस्तक काहीतरी घेऊन ये आणि ती वस्तू माझ्या लेकरांना दाखवल. ही पेन भगतसिंगाची आहे, हे पुस्तक राजगुरूचं आहे, हा कपडा सुखदेवाचा आहे. तो बिचारा गेला, बरकत नावी गेला, वस्तू आणल्या, पण वाटाव्या कुणाला?
चिठ्ठ्या टाकल्या गेल्या, लकी ड्रॉ काढल्या गेला, ज्या त्याच्या त्या नावानं चिठ्ठ्या टाकल्या गेल्या, वस्तू वाटप झाल्या. पण घडलं काय? भगतसिंग आपल्या चौदा नंबरच्या कोठडीमध्ये मस्तीमध्ये डोलत होते. पण एक व्यक्ती त्यांच्याकडे आली. त्यांचे नेहमीचे आवडते वकील प्राणनाथजी मेहता आले आणि वीर भगतसिंगाला म्हणतात, भगतसिंग तुम्हाला काही माहिती आहे का? काय? ठराविक वेळेच्या अगोदरच तुम्हाला बारा तासानं फासावर जायचंय असं जाहीर झालंय. भगतसिंग म्हणतात, ते मला सांगू नका, तुम्ही मला दररोज पुस्तक वाचायला आणत होते, पुस्तक आणलं का नाही? असं म्हटल्याच्या नंतर प्राणनाथ मेहताच्या डोळ्याला धारा लागल्या. बाप रे, ज्यांचं मरण काही मिनिटावर काही घंट्यावर आलं आणि तो क्रांतिकारी म्हणतो मला पुस्तक वाचायला आणलं का नाही. डोळ्याला धारा लागल्या प्राणनाथ मेहताच्या. पुस्तक वाचायला दिलं भगतसिंगाच्या हातात. एका सेकंदाचाही न विलंब लावता वीर भगतसिंगांनी पुस्तक वाचायला चालू केलं. इकडे वीर भगतसिंग पुस्तक वाचत होते, पण प्राणनाथ मेहताच्या डोळ्याला धारा लागल्या. नाही, आज यांची माझी आता शेवटची भेट आहे, उद्यापासून हा क्रांतिकारी मला डोळ्यानं दिसणार नाही. आणि रडणाऱ्या प्राणनाथ मेहतानं विचारलं भगतसिंगाला, भगतसिंग तुमची काही शेवटची इच्छा आहे का या भारतातल्या जनतेला संदेश देण्याची? त्यावेळेस भगतसिंगांना सांगितलं, या भारतातल्या जनतेला जर माझा संदेश द्यायचा ना तर एकच संदेश द्या, काय? साम्राज्यवाद मुर्दाबाद आणि इन्कलाब जिंदाबाद. हा माझा नारा भारतातल्या घराघरापर्यंत पोहोचला पाहिजे. असं म्हटल्याच्या नंतर प्राणनाथ मेहतानं डोळ्याला धारा लागल्या. भगतसिंग पुस्तक वाचत होते. प्राणनाथ मेहता डोळ्या भरल्यानं तिथून निघून जाणार. भगतसिंगानं थांबवलं, थांबा प्राणनाथजी, आता तुमची माझी या जन्माची शेवटची भेट, पण एका व्यक्तीला मी गेल्यावर आठवण करून द्या. कोणाला? सुभाषचंद्र बोस बाबू. त्यांनी या लढ्यामध्ये मला त्यांनी फार मदत केली, त्या महान देशभक्तालाही माझी आठवण करून द्या. असं म्हटल्याच्या नंतर प्राणनाथ मेहताच्या डोळ्याला धारा लागल्या आणि त्या वीर क्रांतिकाऱ्याला मानाचा मुजरा घातला आणि प्राणनाथ मेहता तिथून निघून गेले. पण ही गोष्ट भगतसिंगाच्या आईला ज्यावेळेस कळली, गाय वेल्याच्या नंतर वासराच्या ओढीनं शेतातून घराच्या दिशेने येते, तशी त्या माईला आईला कळाली गोष्ट, भगतसिंगाला आता काही वेळात फासावर जायचंय. आई वासराच्या ओढीनं गाय तशी येते, आई पळतच आली जेलच्या दिशेने, लाहोरच्या सेंट्रल जेलमध्ये आई आली. आईच्या डोळ्यात त्या धारा बघितल्या, भगतसिंगाचं अंतकरण हृदय कालवल्या गेलं. आई, आता या जन्मीची तुझी माझी शेवटची भेट, तुझी तुझ्यासारख्या आईनं मला हे संस्कार दिले आई, आता मी काही वेळात मी फासावर जाणार आई, पण तुला सांगतो ज्यावेळेस मला फासावर देण्यात येईल आई तू माझ्या जवळ थांबू नको.
कारण की तू जर रडली ना तर हे इंग्रज ब्रिटिश अधिकारी म्हणतील, अरे देखो ये भगत सिंग की माँ है, ये कैसे रो रही है. माँ, वीरों की माँ रोती नहीं माँ, आप मत आओ माँ. बाळा, तुझी जर इच्छाच असेल ना राजा तर मी येणार नाही, पण आज तू माझी कूस पवित्र केली, माझी कूस धन्य झाली राजा, तुझ्यासारखा हिरा माझ्या पोटी जन्माला आला. अरे ज्यावेळेस या भारताच्या गॅझेटमध्ये इतिहासात ज्यावेळी तुझं नाव सोनेरी अक्षरामध्ये मोत्याच्या शाहीमध्ये कोरल्या जाईल, तुझ्या नावाच्या सोबत माझंही नाव जोडल्या जाईल, असा क्रांतिकारी कोणाच्या पोटी जन्माला आला होता. माझ्या नावाला धन्यता करून गेला राजा, तुझी माझी या जन्माची शेवटची भेट, माझी आज कूच पवित्र झाली. आणि त्या वीर क्रांतिकाराला त्या आईनं त्या भरल्या डोळ्यानं मानाचा मुजरा घातला भगतसिंगाच्या आईनं. आई तिथून निघून गेली. आई निघून गेल्या, आई होती तोपर्यंत भगतसिंग रडले नाही, पण आई गेली आणि मातृत्व हृदय जाग झालं, डोळ्याला धारा लागल्या भगतसिंगाच्या. एक सफाई कामगाराला, झाडपूस करणारा, त्याचं नाव होतं बेबे. त्या बेबे नावाच्या सफाई कामगाराला बोलवलं आणि भगतसिंग म्हणतात, बेबे तुला काही मागितलं नाही, पण आज तुला मागतो शेवटचं. ज्या आईनं मला जन्म दिला ना त्या आईच्या हातचं मला दोन घास जेवण करायची इच्छा झाली. तो बेबे नावाचा सफाई कामगार भगतसिंगाच्या आईकडे पळत गेला. आई साहेब, तुमचा वीर भगतसिंग तुमच्या हातचं दोन घास जेवण करायचं म्हणतो. माय जशी जशी आई देवाला नैवेद्य करते तसं त्या आईनं ताट भरून दिलं त्या बेबे नावाच्या सफाई कामगाराजवळ. बाळाचं माझ्या शेवटचं जेवण आहे, या जन्मीचं शेवटचं जेवण. आईनं जेवण दिलं, पण त्या सफाई कामगाराला बेबेला त्या जेलमध्ये जाऊ दिलं नाही. त्या इंग्रज ब्रिटिश अधिकाऱ्याने तिथंच अडवलं, पण वीर भगतसिंगाला शेवटचं जेवणही करू दिलं नाही. तिकडं भगतसिंग आईचं जेवण कधी येईल कधी येईल या आठवणीनं डोळ्याला धारा लागल्या त्यांच्या. मग माणसं म्हणतात ना, माय मराव पण आशा उराव, माय मराव पण आशा उराव. पण आज भगतसिंगाची आई जिवंत होती, पण त्यांची आशा मेली होती. माझ्या आईचं शेवटच्या हातचं मला जेवणही करायला भेटलं नाही. आणि भगतसिंग त्यांना वाटलं जाऊ द्या, त्या आईचं जेवण न भेटू द्या, पण या भारत मातृभूमीला मी वंदन करतो. मातृभूमीला त्यांनी वंदन केलं आणि व्यायाम करत होते वीर भगतसिंग. व्यायाम करणाऱ्या भगतसिंगाला त्या जेलरनं बघितलं आणि विचारलं, अहो हा व्यायाम जगण्याकरता का मरण्याकरता? म्हणजे काही मिनिटात तुम्हाला फासावर द्यायचं आणि तुम्ही व्यायाम करता. त्यावर भगतसिंगानं सांगितलं, जेलर साहेब मी का व्यायाम करतो याचं उत्तर आहे का? अहो दररोज माझी आई देवपूजा करते आणि देवपूजेला बसल्यावर मला म्हणते, भगतसिंग जा बाळा बागेतून देवाकरता फुलं घेऊन ये. जेलर साहेब मी दररोज माझ्या आईला फुलं आणून द्यायचो. माझी आई काय करायची, टवटवीत फुलं देवाला व्हायची, कोमेजलेली फुलं बाजूला काढायची. एक दिवस माझ्या आईला मी प्रश्न विचारला, आई असं का करते ग, टवटवीत फुलं देवाला वाहते, कोमेजलेले बाजूला काढते? त्यावेळेस माझ्या आईनं उत्तर दिलं, जेलर साहेब ते घेण्यासारखं आहे. माझी आई म्हटली, अरे भगत, आपला देव आणि मला टवटवीत फुलं आवडतात, आपला देव कोमेजलेले फुलं स्वीकारत नाही आणि मी स्वीकारणार नाही. मग सांगा जेलर साहेब, ज्या माझ्या मातेचा देव आणि माझी जन्म देणारी माता जर टवटवीत फुलं स्वीकारत असल, सुकलेले फुलं स्वीकारत नसल, तर ज्या भारत मातेच्या कुशीमध्ये मी माझा प्राण जात आहे त्या भारत मातेच्या कुशीत जाताना मी सुकलेल्या चेहऱ्यानं कसा जाऊ जेलर साहेब, म्हणून मी व्यायाम करतो. त्या जेलरच्याही डोळ्याला धारा लागल्या. काय म्हणावं या क्रांतिकार्याला. त्या महान क्रांतिकार्या महान क्रांतिकारी भगतसिंग, राजगुरू, सुखदेव तिन्ही क्रांतिकारी ज्यावेळेस निघाले त्या दिशेने अख्ख्या कैद्याच्या डोळ्याला धारा लागल्या. नाही, या जन्मीची आपली शेवटची भेट. आणि तिन्ही क्रांतिकाराला ज्यावेळेस फासावर दिलं, फासावर दिल्याच्या नंतर चरणसिंह नावाचा वार्डन होता, त्यानं त्या त्या तीस वर्षाच्या ड्युटीमध्ये अनेक कैद्याला फासावर जाताना बघितलं, पण आज तीन क्रांतिकार्याला फासावर जाताना बघितलं आणि चरणसिंह नावाच्या वार्डनच्या डोळ्याला धारा लागल्या आणि तो पळत गेला आपल्या खोलीमध्ये. आणि दीड तासात पहिल्यांदा तो उशीमध्ये तोंड हुमसू हुमसू रडत होता. अरे काय माझ्या डोळ्याचा दुर्दैव, एका तीन क्रांतिकाराला मी फासावर जाताना बघितलं. अशा या तीन क्रांतिकारानं, अशा अनेक क्रांतिकारानं या आपल्या देशाकरता बलिदान दिलं दादा हो. पण आज या देशभक्तांचा मी सन्मान केला, प्रत्येक देशभक्तांचा सन्मान केला, म्हणून मी फक्त या जगामध्ये फक्त मी दोनच पांडुरंग मानतो. कोणकोणते? एक विटेवरचा पांडुरंग परमात्मा, पंढरपूरचा पांडुरंग परमात्मा विटेवर उभा आहे. तो पांडुरंग परमात्मा आलेल्या भक्ताचे संकट निवारतो. पण आमचा मिलिटरीचा पांडुरंग जम्मू काश्मीर उभा असणारा, ज्याच्या खांद्यावर बंदूक आहे, तो आलेले संकट स्वतःवर घेतो, म्हणून त्यांचे आपण उपकारच मानले पाहिजे दादा हो. म्हणून अरे सागर से जो टकराते उसे तूफान कहते हैं, और तूफानों से जो टकराते ना उसे इंडियन आर्मी कहते हैं दादा हो. नाहीतर विचार करा, ये भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, ये जीता जागता राष्ट्र पुरुष है. ये वंदन की धरती है, ये अभिनंदन की धरती है.
ये अर्पण की भूमि है, ये तर्पण की भूमि है. यहाँ की नदी नदी हमारे लिए गंगा है, यहाँ का कंकर कंकर हमारे लिए शंकर है. हम जिएंगे तो इस भारत के लिए और मरेंगे तो इस भारत के लिए, और मरने के बाद भी गंगा जल में हमारे बहती हुई अस्थियों को कोई कान लगाकर सुनेगा तो एक ही आवाज आएगी, भारत माता की भारत माता
जय. वतन के लोगों जरा आंख में भर लो पानी, जो शहीद हुए हैं उनकी जरा याद करो कुर्बानी, जरा याद करो कुर्बानी.
जो शहीद भारत माता की
जय.
सगळे देशभक्त सेवानिवृत्त फौजी जयवंत बाबूराव नाझीरकर, बबन तुळशीराम झगडे, आप्पासो ज्ञानोबा नाझीरकर, काशीराम जगन्नाथ येवले, सचिन हे बघा आणि सेवे सचिन विठ्ठल नाझीरकर, आकाश सुदाम पवार हे सेवेत असणारे, अमोल खंडू खैरे, राजेंद्र विकास वायसे, सचिन विठ्ठल चिकणे सहाय्यक पोलीस निरीक्षक, आबासो दत्तात्रय नाझीरकर, स्वप्नील रामदास कातोरे, मल्हार संजय मोघे ना मोघे, या सगळ्या देशभक्तांकरता एकदा जोरदार टाळ्या वाजवा बघा. या सर्व डिपार्टमेंटवाल्यांना का देशभक्तांचा गुणगान झालं पाहिजे म्हणून गोड असं नियोजन गावकऱ्यांनी केलं आणि या गावकऱ्यांच्यातर्फे आमच्या उत्तम बाबाने आमचे सयाजी बाबा नाझीरकर यांच्यातर्फे तुम्हाला सगळ्या गावकऱ्यांतून मला हे निमंत्रण दिलं आणि तुमच्या सगळ्यांच्या दर्शनाचा लाभ झाला. आमचे शिवाजी महाराज, साहेबराव महाराज, आमचे रघुनंदन महाराज, आमचे अर्जुन महाराज, तुम्हालाही नमस्कार. सगळे तुम्ही धन्य. माझ्यासोबत आले आमचे संतोषराव भोसले पाटील असतील, हे स्टेजवर बसलेले सगळे देशभक्त असतील आणि मंडप डेकोरेशन, साऊंड सिस्टीम असेल आणि गोड शूटिंग करणारे आमचे दोन्ही बंधू नाही का, Brand Marathi यूट्यूब चॅनल नाही का, यांच्याकरता पण एकदा जोरदार टाळ्या वाजवा दादा हो. हे आपलं यांच्या माध्यमातून, या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून हे कीर्तन जग जगभरात जाणार आहे नाही का. म्हणून Brand Marathi या यूट्यूब चॅनललाही घंटी वाजवायला विठून विसरू नका, त्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि या कीर्तनाचा, सगळ्या कीर्तनाचा तुम्ही आनंद घ्या. असो जे काही चुकीचं असेल माझ्या बुद्धीचे दोष, योग्य ज्ञानोबारायांचा प्रसाद. ही झालेली सेवा महादेवाच्या चरणी माझे गुरुवर्य वेदांताचार्य अर्जुनजी महाराज लाड गुरुजी, परमपूजनीय शंकरजी महाराज पांचाळ गुरुजी आणि गुरुवर्य रामायणाचार्य रामरावजी महाराज ढोक यांच्या चरणी सेवा समर्पित करतो. जितनी मेहरबानी आप लोगों ने मुझ पर की उतनी तो मेरी औकात नहीं है. कृपा है ज्ञानेश्वर महाराज की, वरनी मुझ में ऐसी कोई बात नहीं. ज्ञानेश्वर माऊली, ज्ञानराज माऊली,
माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम, ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज.
माऊली तुकाराम ज्ञानेश्वर माऊली.
हा विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय विठ्ठल जय जय विठ्ठल जय विठ्ठल जय विठ्ठल जय जय विठ्ठल.
जय जय विठ्ठल, जय जय विठ्ठल. हा बोलिलेले कोरे वेडे वाकोडे उत्तरे.
करा क्षमा अपराध महाराज तुम्ही सिद्ध.
हा नाही.